नमस्कार, आपण पाहत आहात मुख्यमंत्री योजनादूत या विषयाची माहिती. तर मी आहे गणेश पवार. आपण हा बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल पाहत आहात. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग मुख्यमंत्री योजनादूत या योजनेची काय माहिती आहे ती माहिती जाणून घेऊया. आपण सर्वप्रथम या चॅनलवर नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, बेल नोटिफिकेशनवरती क्लिक करा. यामुळे सर्वात अगोदर आपल्याला नवीन नवीन माहिती मिळून जाईल. चला तर मग पाहूया मुख्यमंत्री योजना या योजनेविषयीची माहिती. आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा चॅनल. चला तर मग पाहूया की मुख्यमंत्री योजना दूत या योजनेसंदर्भातची माहिती. तर पहा, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबतचा हा जी आर सात ऑगस्ट दोन हजार चोवीस साली शा सामान्य प्रशासन विभागाकडून काढण्यात आलेला आहे. काय आहे या जी आर संदर्भात? शासन निर्णय काय आहे? महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांचा जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळण्याच्या दृष्टीने त्यांना सहाय्य करण्यासाठी पन्नास हजार योजनादूत पन्नास हजार योजनादूत निवडण्यासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम सुरू करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. याबाबतची कार्यपद्धती पुढे नमूद केल्याप्रमाणे असेल. कशी असणार आहे कार्यपद्धती, ह्याचे उद्दिष्ट काय आहे? तर महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवणे याकरिता मुख्यमंत्री योजना दूत थेट ग्रामस्तरापर्यंत नेणे. आता पाहूया या कार्यक्रमाची ठळक रूपरेषा कशी असेल. तर महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम राबविला जाणार आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पाच हजार लोकांसाठी एक योजनादूत या प्रमाणात एकूण पन्नास हजार योजनादूतांची निवड करण्यात येईल.
मुख्यमंत्री योजनादूतास प्रत्येकी दहा हजार प्रति महिना एवढे ठोक मानधन देण्यात येईल. यामध्ये प्रवास खर्च, सर्व भत्ते समाविष्ट. निवड झालेल्या मुख्यमंत्री योजनादूतासोबत सहा महिन्यांचा करार केला जाईल. हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढविण्यात येणार नाही. आता पाहूया मुख्यमंत्री योजनादूताच्या निवडीसाठी पात्रतेचे निकष काय काय आहेत. वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वयोगटातील उमेदवार. दोन नंबर मुद्दा, शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर. तीन नंबर, संगणक ज्ञान आवश्यक. चार नंबर, उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक. अद्ययावत म्हणजे अँड्रॉइड फोन. उमेदवार हा महाराष्ट्रातील आदिवासी असणे आवश्यक. उमेदवाराचे आधार कार्ड असावे व त्याच्या नावाचे बँक खाते आधार संलग्न असावे. आता चार नंबरचा मुद्दा आहे, योजनादूत निवडीसाठी उमेदवाराने काही काही कागदपत्र सादर केले पाहिजेत. तर एक नंबरचा मुद्दा आहे, विहित नमुन्यातील मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज. दोन नंबरचा आधार कार्ड पाहिजे. तीन नंबर, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतची पुराव्यादाखल कागदपत्रे किंवा प्रमाणपत्र पदवीचं. चौथा, अधिवासाचा दाखला सक्षम यंत्रणेने दिलेला म्हणजेच तहसील कार्यालयामध्ये. वैयक्तिक बँक खात्याचा तपशील म्हणजे बँकेचे पासबुक. वैयक्तिक म्हणजे जॉईंट खाते चालणार नाही, सिंगल स्वतःच्या नावाचे खाते पाहिजे. पासपोर्ट साईज फोटो, हमीपत्र ऑनलाईन अर्जासोबतचे नमुने जे आहे दिलेला त्या नमुन्याच्या फॉर्मॅटमध्येच हमीपत्र भरून द्यायचं आहे. आता ही निवड योजना मुख्यमंत्री योजनेची नेमणूक प्रक्रिया काय असणार आहे ती पाहूया. उमेदवाराच्या नोंदणीचा व प्राप्त अर्जाची छाननीची प्रक्रिया व माहिती जनसंपर्क महासंचालनालयाद्वारे नियुक्त करण्यात आलेल्या बाह्य संस्थेमार्फत ऑनलाईनरित्या पूर्ण करण्यात येईल. सदरची छाननी उपरोक्त परिच्छेदात नमूद केलेल्या पात्रतेच्या निकषानुसारच करण्यात येईल. ऑनलाईनरित्या प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर पात्र उमेदवाराची यादी राज्यातील प्रत्येक जिल्हा माहिती अधिकारी यांच्याकडे पाठविण्यात येईल. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास रोजगार व जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेल्या प्रतिनिधी यांच्या समन्वयाने प्राप्त अर्जाशी संबंधित उमेदवाराच्या कागदपत्रांची तपासणी करतील. यामध्ये उमेदवारांचे शैक्षणिक व वयोमर्यादेविषयक मूळ कागदपत्रे तपासण्यात येतील. त्यानंतर प्रत्येक उमेदवाराबरोबर सहा महिन्यांचा करार केला जाईल.
कराराचा कालावधी कोणत्याही परिस्थितीत वाढविला जाणार नाही. जिल्हा माहिती अधिकारी वरील प्रमाणे शासकीय योजनांच्या माहिती संदर्भात पात्र उमेदवाराचे समुपदेशन व निर्देशन करतील. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त व जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेले प्रतिनिधी यांच्या समन्वयाने संबंधित जिल्ह्यातील ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक या प्रमाणात उमेदवारांना योजनादूत म्हणून पाठवतील. मुख्यमंत्री योजनादूत या कार्यक्रमाअंतर्गत उमेदवारांना सोपविण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजण्यात येणार नाही. सबब या नेमणुकीच्या आधारे भविष्यात शासकीय सेवेत नियुक्तीची मागणी अथवा हक्क सांगितला जाणार नाही. याबाबतचे हमीपत्र निवड झालेल्या उमेदवाराकडून घेण्यात यावे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे तुम्ही भविष्यात आम्हाला शासकीय सेवेत घ्या ही मागणी करू शकणार नाही. हा करार फक्त सहा महिन्याकरता असणार आहे. म्हणजेच या सरकारला सहा महिन्यात ही जी लाडकी बहीण योजना आहे किंवा अजून काही योजना सरकार काढेल, या योजनांचा प्रसार करायचा आहे. सहा महिन्यामध्ये ते योजनांचा प्रसार झाला की हा करार समाप्त होण्यात येईल. निवड झालेल्या योजनादूतांनी काय काय कामं करायचे आहेत ते पाहूया आता. योजनादूत संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनांची माहिती घेतील. दोन नंबर, प्रशिक्षित योजनादूतांना त्यांनी नेमून दिलेल्या ठिकाणी समक्ष जाऊन त्यांना ठरवून दिलेले कामे पार पाडणे त्यांच्यावर बंधनकारक राहील. योजनादूत राज्य शासनाच्या विविध योजनांचा प्रचार व प्रसिद्धी करताना ग्राम पातळीवरील यंत्रणांशी समन्वय करून शासनाच्या योजनांची घरोघरी माहिती होईल यासाठी प्रयत्न करतील. योजनादूत प्रत्येक दिवशी दर दिवशी त्यांनी दिवसभर केलेल्या कामाची माहिती विहित नमुन्यातील अहवाल तयार करून तो अपलोड करतील, ऑनलाईन अपलोड करतील. योजनादूत त्यांना सोपवलेल्या जबाबदारीचा स्वतःच्या स्वार्थासाठी नियमाबाह्य कामासाठी उपयोग करणार नाहीत. तसेच ते गुन्हेगारी स्वरूपाचे गैरवर्तन करणार नाहीत. योजनादूत तसे करत असल्याचे निदर्शनास आल्यास त्यांच्यासोबत जो करार करण्यात आलेला आहे तो संपुष्टात येऊन त्यांना जबाबदारीतून मुक्त करण्यात येईल. योजनादूत अनधिकृतरित्या गैरहजर राहिल्यास किंवा जबाबदारी सोडून गेल्यास त्याला मानधन अनुज्ञेय राहणार नाही. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून युवराज मनोहर सोरेगावकर यांच्या डिजिटल सहीने काढलेला आहे. तर लवकरात लवकर ज्या ज्या उमेदवारांना यासाठी अर्ज करता येईल त्यांनी करावा. या उमेदवारांना अर्ज कसा करावा हे समजत नसेल तर मी लवकरच यावरती एक व्हिडिओ बनवून आपणास देईल. आपण आत्ताच पाहिले असेल मुख्यमंत्री योजनादूत या योजनेविषयीची माहिती. आपणास ती कशी वाटली मला याबाबत कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आपणास आणखीन या योजनेविषयीचे ऑनलाईन अर्ज कसा भरता येईल काय ही माहिती हवी असल्यास मला कमेंटमध्ये कळवा. तसेच या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन दाबा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.